नमस्कार, मी सौ वैशाली राजेश दळवी. माझ्या विघ्नहर्ता या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. महाराष्ट्र भूमी म्हणजे साधू संतांची भूमी. महाराष्ट्रातील देहू या गावी जन्माला आलेले श्री संत तुकाराम महाराज यांनी त्यांच्या अभंगवाणीतून आपल्या जीवनातील झाडांचे महत्त्व पटवून दिलं आहे. तो अभंग म्हणजे वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आज मी आपल्याला माझ्या परसबागेतील काही फुल फुलझाडे आणि काही फळझाडे यांची ओळख करून देणार आहे, दाखवणार आहे. ही पहा, इथे किती खूप छान अबोली फुलली आहे. हे माझ्या परसबागेतील नारळाचं झाड. बघा किती उंच गेलंय. वर नारळ पण खूप आलेत. या नारळाच्या झाडाला सतरा अठरा वर्ष झाले लावलेले. तिकडे फणशीचं झाड आहे, इकडे आंब्याचं झाड आहे. इकडे पहा, हे दुसरं नारळाचं झाड आहे. याच्यावर पण पहा किती नारळ दिसत आहेत. याला पण लावलेली तेवढीच वर्ष झालेत. हे बघा, हे तिसरं नारळाचं झाड आहे. हे लहान आहे तरी पण याला आठ वर्ष लावलेले झालेत. हे इकडे आंब्याचं कलम आहे. हे दुसरं आंब्याचं कलम आहे. हे बघा, इथे पेरूचं झाड आहे. हे मोसंबीचं झाड आहे. हे इकडे आंब्याचं कलम आहे. इथे पण अबोली खूप छान फुलले.
हे पहा, इथे हे पण मोसंबीचं झाड आहे. हे इथे आंब्याचं कलम आहे. हे बघा, इथे हे कोकम कलम लावलं आहे. या कलमाला दोन अडीच वर्ष झालेत, पण दोन अडीच वर्षात हे सात ते आठ फूट उंच झालं आहे. छान झालं आहे बा. हे पहा किती सुंदर दिसतं. कोकमाचं कलम हे खूप भरगच्च असं सुंदर दिसतं. हे इथे लिंबाचं झाड आहे, कलम आहे ते. बघा त्याच्यावर किती लिंब आले. हे बघा, फांदी फांदीला लिंबू धरलाय. यंदा खूपच लिंब आलेत. अजून फुलतं. हे बघा इथे कळी आहे. छान खूप लिंब आले ते बघा, छान भरलंय लिंबांनी. या फांदीला पहा, मोठे झालेत लिंब. हे आणखी एक कलम आहे इथे, आंब्याचं कलम. इकडे ही गुलाबी जास्वंद आहे. या टायमात आमच्याकडे पाणी खूप कमी येतं आणि त्याच्यामुळे जरा या झाडांची पानं बारीक झालेली आहेत. उन्हाळा जास्त, त्याच्यामुळे गरमीमुळे पण ही पानं गळून गेले आहेत.
हे बघा, इथे चिकूचं कलम आहे. ह्या चिकूच्या झाडाला इथे कळ्या आल्या आहेत. इथे फुल फुललंय बघा. फांदी फांदीला कळ्या आल्यात. दिसतील इथून बघा या बाजूने इकडे. खूप छान झालाय हा चिकूचं हे झाड. हे दुसरं जास्वंदीचं झाड आहे. इथे खाली जांभळीचं कलम लावलंय. इथे दुसरं चिकूचं कलम आहे. हे पण तेव्हाच लावलेलं आहे, पण याच्यावर पपईचं झाड पडलं होतं तेव्हा ते तुटलं गेलं. आता पुन्हा कलम हे फुटलंय चांगलं, छान झालंय. इकडे हे पपईचं झाड आहे बघा. पपई बघा किती छान आलेत, भरपूर आलेत. इथे हे मोसंबीचं आहे. इकडे सीताफळाचं पण आहे, पण त्याला अजून सीताफळ धरत नाहीत. फुलं येतात, गळून जातात.
अशा प्रकारे साधू संतांनी दिलेली शिकवण ही पुढच्या पिढीला आपण समजून सांगणं हे गरजेचं आहे, आपलं कर्तव्य आहे. अशा प्रकारे झाडे लावा आणि झाडे जगवा हा संदेश तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.